जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 4 जानेवारी इसवी सन 1664 साली छत्रपती शिवाजी महाराज सुरतजवळील गणदेवी येथे आजच्या रात्री येऊन धडकले. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास तेथून पुढे ते उधन्यास येऊन पोचले. उधन्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला वकील इनायत खान सुभेदारकडे पाठवला. वकिलाने फरमावले की इनायत खान सुभेदारने व सुरतेतील नामवंत व्यापाऱ्यांनी खंडणी भरण्याची व्यवस्था करावी, अन्यथा सुरतची बदसुरत झाल्यास त्याची जबाबदारी आमच्यावर नाही. सुरतमध्ये प्रचंड धावपळ सुरू झाली. इनायत खान सुभेदारने महाराजांची खंडणीची मागणी उडवून लावली. उलट जबाब वकिलामार्फत पाठवला. महाराजांनी या वकिलालाच कैद केले. 4 जानेवारी इसवी सन 1665 साली महाराज प्रतापगडी महाराज ग्रहणानिमित्त पर्वणी साधण्यासाठी व दानधर्म करण्यासाठी तसेच आई भवानी दर्शन घेण्यासाठी प्रतापगड दाखल. 4 जानेवारी इसवी सन 1681 साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या अखेरच्या काळात त्यांचे पोर्तुगीजांशी फारसे चांगले संबंध नव्हते. महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजीराजेंनी मराठी मुलखाभोवती असणाऱ्या परकीय सत्ताधीशांशी पत्रव्यवहार करून त्यांच्याशी सलोख्याचे संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. 5 मे 1680ला त्यांनी आपला वकील गोव्याच्या व्हाईसरॉयकडे पाठवून मैत्रीचा तह करण्यास सुचवले होते. ही बोलणी सुरू असतानाच मराठ्यांच्या डिचोलीचा सुभेदार मोरो दादाजी याने बारदेशमधील सिओलिम हे गाव लुटले व गोव्याकडे मौल्यवान रत्न घेऊन जाणाऱ्या व्यापाऱ्याला पकडले. गोव्याचा व्हाईसरॉय अंतोनिया पाईस the सांदे याने मोरो दादाजीला पत्र पाठवून या घटनेचा निषेध केला व पकडलेल्या माणसांना सोडले नाही तर संभाजीराजेंना आपल्याशी मैत्री नको आहे असे समजण्यात येईल असे सांगितले. शिवाय धर्माजी नागनाथ व मोरो दादाजी यांच्या प्रांतातील व्यापारही बंद केला. 4 जानेवारी इसवी सन 1684 साली बापाच्या सांगण्यानुसार संभाजी महाराजांवर चाल करण्यासाठी शहजादा मुअज्जम कोकणात उतरला. डोंगरदऱ्याची कधीच सवय नसलेली, आयुष्यातील बराच काळ ऐशोआरामात घालवलेल्या शाही फौजेला सह्याद्रीसोबत मिळतेजुळते घेता आलेच नाही. मराठ्यांकडून सपाटून मार खाऊन परतताना त्यांच्यावर उपासमारीची भयानक वेळ ओढवली. जीवाचीच धास्ती अशी काही बसली की अंगावरील कपड्याची गती ती काय.
4 जानेवारी इसवी सन 1721 साली सय्यद बंधूपैकी हुसेन अली सय्यद हा खानदेशात आपल्याच एका बंडखोर सरदारविरुद्ध लढत होता. अन त्याच सुमारास हैदराबादच्या निजामाने कुरापती काढायला सुरुवात केली होती. सर्वप्रथम सय्यद बंधूच्या मदतीला जाणे गरजेचे होते. सर लष्कर हैबतराव निंबाळकर मराठी फौजेनिशी खानदेशात निघाले. यावेळी फौज नक्की किती होती ते समजत नाही, परंतु निदान 20,000 मराठी फौज असावी. खानदेशातील बंड मोडले गेले. इकडे तिकडे निजामाच्या फौजा आता उघड उघड स्वराज्यात घुसखोरी करू लागल्या होत्या. निजामच्या मोगली फौजा शेवगाव, पैठण ओलांडून औरंगाबादेत येण्याच्या मार्गावर होत्या. मजल दरमजल करत मराठी फौजा औरंगाबादेस पोहोचल्या. दिनांक 15 डिसेंबर 1720 रोजी निजामाच्या फौजात आणि मराठी फौजात मोठं युद्ध झालं. खानदेशातील विजयामुळे मराठ्यांच्यात नवीन चैतन्य निर्माण झालं होतं. निजामाचा दारुण पराभव झाला. निजाम दाती तृण धरून शरण आला. यानंतर दिनांक 4 जानेवारी 1721 रोजी चिकलठाणा येथे श्रीमंत बाजीराव पेशवे आणि निजामाची भेट झाली होती. उभयतांची प्रत्यक्ष पहिलीच भेट होती, पण पहिल्याच भेटीत निजामाला बाजीरावांची चांगलीच ओळख झाली होती. या साऱ्या गोष्टी सासवडला पेशवाड्यात समजत होत्या. भेटीच्या एक दिवस आधी मातोश्री राधाबाईंनी बाजीरावांना पत्र पाठवले होते. पूर्वी बाळाजी विश्वनाथांच्या कारभारात राधाबाईंनी प्रत्यक्ष सहभाग जरी घेतला नसला तरी राजकारणात कधी काय अन कसे करायचे याची राधाबाईंना चांगलीच माहिती होती. म्हणूनच निजामाची भेट घेताना भेटीसाठी कसे जावे, भेट केव्हा व कोणत्या ठिकाणी घ्यावी याचे संपूर्ण तपशीलवार मार्गदर्शन राधाबाईंनी केले होते. राऊ अजून राजकारणात नवखे आहेत याच्या काळजीपोटीच त्या सल्ले देत होत्या. बाजीरावांनीही मातोश्रींच्या सल्ला मसलतीचा योग्य विचार केला व ते निजामाच्या भेटीला गेले. 4 जानेवारी इसवी सन 1779 साली काल्पीचे ठाणे इंग्रजांनी घेतल्यामुळे इंग्रज मराठे यांच्यात बिघाड झाला आहे ही बातमी उघडच होती. मुंबईकर इंग्रजांना रघुनाथरावांना घेऊन पुण्यास जाण्यास परवानगी दिली. त्यामुळे कर्नल इगर्टन या गोऱ्या साहेबांच्या नेतृत्वाखाली 500 इंग्रज व 2000 हिंदुस्थानी शिपायांसह रघुनाथराव आणि अमृतराव मुंबईची खाडी ओलांडून पनवेलजवळ उतरले. दिनांक 25 डिसेंबर 1778 रोजी इगर्टन रघुनाथरावांसह बोरघाट चढून खंडाळ्यास आले. परंतु हे पाहताच मराठ्यांनी आसपासच्या प्रदेशातील सर्व प्रदेश जाळून टाकला. त्यामुळे इंग्रजांचे दाणापाणी संपूर्ण तुटले. दिनांक 30 डिसेंबर 1778 रोजी इगर्टनची फौज खंडाळ्याहून पुढे निघाली. दिनांक 4 जानेवारी 1779 रोजी काजाळाजवळ इंग्रजी पलटणी आल्या.
असता भीमराव पानशेच्या तुकडीने हल्ला चढविला. वडगाव मावळातील एकविरा भवानीसमोरच कॅ. स्टुअर्ट मारला गेला. याच सुमारास इगर्टन आजारी पडल्याने कॅ. कॉकहेथन याने मोर्चा सांभाळला. दिनांक 13 जानेवारी रोजी तळेगावच्या मुक्कामी इंग्रज पलटणी उतरल्या. पानशाच्या तोफखान्यात मुसा नारज हा एक फ्रेंच गोलंदाज होता. याच्या उत्कृष्ट गोलंदाजीमुळे इंग्रजांची पाचावर धारण बसली होती. यानंतर पानशाच्या मदतीसाठी रामचंद्र गणेश कानडे, बाजीपंत शिंदे, नाना इत्यादी सर्वजण 45,000 फौजेसह वानवडीहून निघाले. मराठी फौजा थेट पलटणींना जाऊन भिडल्या. इंग्रजांच्या 5 तोफा पाडाव झाल्या. 400-500 माणसे पडली. 2000 बंदुकीची लूट मिळाली. हे होत असतानाच बाळाजीपंत फाटक आपली 4000 फौज घेऊन कल्याण प्रांतात उतरले. बोरघाटाची संपूर्ण नाकाबंदी करण्यात आली. इंग्रजांची रसद पूर्णपणे बंद झाली. शेवटी इंग्रजांचे खूपच नुकसान होऊ लागले. हे पाहताच कॅ. फॉर्मर या अधिकाऱ्याने नाना महादजी आणि हरिपंतांची भेट घेतली. नाना महादजींनी फॉर्मरला स्पष्ट दमच भरला की, रघुनाथरावांना मोठ्यांच्या हवाली केल्याशिवाय अन मुलुखाच्या उपद्रवाबदल्याचा तह केल्याशिवाय तुम्हाला परत जाता येणार नाही. यावर फार्मर म्हणाला की, तह करण्याचा आम्हाला काही अधिकार नाही. तेव्हा नानांनीही स्पष्ट विचारले, मग पुरंदरचा तह मोडून मराठ्यांवर हल्ला करण्याचा अधिकार तुम्हाला कसा? शेवटी नाईलाजाने इंग्रजांनी तह केला. तो तहनामा पुढीलप्रमाणे. 1. रघुनाथराव दादस पुन्हा मराठ्यांच्या हवाली करावे. 2. साष्टी, ठाणे, उरण आणि गुजरातचे काही महाल इंग्रजांनी परत मराठ्यांना द्यावेत. 3. साष्टी कब्जा होईपर्यंत 2 इंग्रज इसमांनी मराठ्यांकडे कैदी म्हणून राहावे. 4. रघुनाथरावांकडून घेतलेले सर्व दस्तऐवज परत करावे व कलकत्त्याहून येणाऱ्या पलटणी परत पाठवाव्यात. याशिवाय बडोच परगणा आणि 41,000 रुपये महादजी शिंद्यांना नजराणा म्हणून द्यावेत. इंग्रजांनी या तहनाम्यावर सह्या करताच रघुनाथराव दादांसह कॅ. फॉर्मर आणि स्टुअर्ट हे 2 इंग्रज मराठ्यांच्या स्वाधीन झाले आणि माघ शुद्ध 1 म्हणजेच दिनांक 18 जानेवारी 1779 रोजी नारो गणेश, विसाजी कृष्ण इत्यादी मंडळींनी इंग्रज फौजाभोवतीच्या चौफा उठवल्या.